श्री संत नरहरी महाराज प्रतिष्ठान धुळेतर्फे गुलमोहर कॉलनी या ठिकाणी ऑल इंडिया सोनार फे फाउंडेशनतर्फे नवनियुक्त सदस्यांना निवृत्तीपत्र वाटपाचा झाला कार्यक्रम. ओसवाल नगर प्लॉट नंबर बारा, तेरा, अठरा, एकोणावीस या प्लॉटवर नवीन अनधिकृत बांधकाम करून बियर बार, देशी दारू, वाईन शॉप यांना परवानगी देऊ नये म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. श्री संत नरहरी महाराज प्रतिष्ठान धुळेतर्फे गुलमोहर कॉलनीतील दिनांक तीन तेरा दोन अठरा रोजी सकाळी या ठिकाणी ऑल इंडिया सोनार फेडरेशनतर्फे नवनियुक्त सदस्यांना निवृत्तीपत्र ऑल इंडियाचे महासचिव देवजीजी शिवकर व पारस देवपूर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. जिल्हा समन्वयक श्री रमेश पोद्दार, जिल्हा सदस्य सौ मीनाक्षी सोनार, सदस्य दीपक वारकर, सदस्य सौ सारिका सराफ, सदस्य श्री मनोज घोडके, श्री माधव विस्पुते, सदस्य सौ संगीता विस्पुते यांना निवृत्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी जमनादास सोनार, प्रमोद सोनार, अरुण विस्पुते, सौ मेघा विस्पुते, अनिल पोद्दार, श्याम कानडे, पप्पू वारकर, राकेश गाळणकर, डी बी सोनार आदी सर्व समाज बांधव उपस्थित होते. मनोज गोडके यांनी सोडले संपूर्ण महाराष्ट्रात सोनार समाजात जवळचे संबंध वाढविण्यामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करीत सोनार समाज व एकत्रित आला पाहिजे, यासाठी मला जेवढे श्रमदान करून कार्य करता येईल तेवढे समाजासाठी प्रयत्न करेल, असे त्यांनी सांगितले.
आंदोलन पक्ष धुळे आणि आज माझं ऑल इंडिया सोनार फेडरेशन धुळे शहर कार्यकारिणीत सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली. माझ्यावर जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे मोहनजी हिवरकर साहेब व रा महासचिव देवेंद्रजी शेरेकर साहेब यांनी जो विश्वास दाखवलेला आहे आणि पारसदादा देवपूरकर यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे सोनार समाजासाठी एकत्रीकरणाचं जे काम चालू आहे ऑल इंडिया सोनार फेडरेशनच्या वतीने, मी त्या विश्वासात खरे उतरेल आणि ऑल इंडिया स्वर्णकार समाज जेवढा एकत्रित करता येईल त्या पद्धतीने मी एकत्रित करत राहील आणि सदैव समाजासाठी काम करत राहील असं आपणास सांगू इच्छितो. जय.
एकत्रीकरण करण्याचा त्याचा प्रयत्न ऑल इंडिया सोनार फेडरेशनच्या माध्यमातून भारतभर करण्याचा मानस ऑल इंडिया सोनार फेडरेशनच्या माध्यमातून राबवला जातो आहे.
आणि समस्त शाखीय सोनार समाजांच्या एकत्रीकरणासाठी, त्यांच्या उत्थानासाठी, वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि एकूणच ही लोकचळवळ एक जागर करण्याच्या उद्देशाने ज्या ज्या लोकांना यामध्ये सक्रियतेने तळमळ आणि स सहभाग करण्याची ज्यांची मानसिकता आहे अशांसाठी ऑल इंडिया सोनार फेडरेशन हे एक स्वागतशील माध्यम आहे. या माध्यमाचा सगळ्यांनी स्वीकार करावा आणि प्रत्येक ठिकाणी सर्व शाखीय बांधव एकत्र येण्याचा प्रयत्न करावा, ज्या माध्यमातून विधायक कार्यक्रम आपल्याला या फेडरेशनच्या माध्यमातून राबवल्या जातील. भारतभरामध्ये आत्तापर्यंत अनेक संघटना सोनार समाजाची निर्माण झाली, त्या त्या पद्धतीने त्यांनी कामही केलेले आहेत. अनेक ज्येष्ठांनी यासाठी आपलं रक्तही झिजवलेलं आहे. पण त्याला एक दरी ज्यामध्ये होती की एक नवीन प्रवाह आणि जुना प्रवाह यामधली जी पोकळी निर्माण झालेली होती, जी ज्याला जनरेशन गॅप आपण म्हणतो, ती भरून काढण्याचं काम ऑल इंडिया सोनार फेडरेशनने भरीवतेने करण्याचा मानस या ठिकाणी ठेवलेला आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन सेठ हिवरकर यासाठी अहोरात्र आमची टीम पूर्ण, पारसदादा देवपूरकर नाशिक विभागाचे मुख्य ट्रस्टी, मुख्य कार्यकारी मंडळाचे मुख्य ट्रस्टी आणि एकूणच या कार्याला पूर्ण गतिमान करण्याची जी मोहीम पारसदादांनी हाती घेतली ती खरोखरच एक कौतुकास्पद आहे. आणि या ठिकाणी मला आवर्जून असं सांगावं असं वाटतं की या ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे चारही स्तंभ म्हणजे यामध्ये मुख्य कार्यकारी मंडळ, पदसद्य नियुक्ती कार्यकारी मंडळ, त्यानंतर नियंत्रक आणि सल्लागार मंडळ आणि महिला मंच असे चारही स्तंभ एक चांगल्या पुख्त दिशेने आपण काम करतो आहे. एक विशिष्ट दिशा या समाजाला प्राप्त होण्यासाठी ही मंडळी अहोरात्र झटते आहे. आणि या ठिकाणी या ऑल इंडिया सोनार फेडरेशन या माध्यमातून एकत्रीकरणाचा भाग होईलच होईल, पण त्या माध्यमातून विधायक कामांना अशी सुरुवात झाली, ज्या माध्यमातून या शक्तीचं प्रदर्शन सरकारने सुद्धा याला उल्लेखित केलं गेलेलं आहे. सरकारजवळ अनेक मागण्या आमच्या ऑल इंडिया सोनार फेडरेशनच्या माध्यमातून आम्ही मागितलेल्या आहे. बरेच मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहे, त्याचा पाठपुरावा आम्ही करतो आहे. येणाऱ्या उत्तर भविष्यामध्ये ऑल इंडिया सोनार फेडरेशन एक मोठी लोकचळवळ उभी होऊन या समाजाला नक्की न्याय मिळेल, यात कुठलीही शंका मला असं वाटत नाही.
ओसवाल नगर प्लॉट नंबर बारा, तेरा, अठरा, एकोणावीस या प्लॉटवरती नवीन अनधिकृत बांधकाम करून बियर बार, देशी दारू, वाईन शॉप टाकण्यासाठी केले जात आहे. अनधिकृत बांधकाम हे बांधकाम बंदी यावी यासाठी आज दिनांक चौदा दोन अठरा रोजी सकाळी माननीय जिल्हाधिकारी यांना व नस दासबंदी अधीक्षक ओसवाल नगरातील नागरिक व लोकसंग्रामचे अमोल सूर्यवंशी व सहकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्लॉटांजवळ मुलींची वसतिगृह, सातपुडा हायस्कूल, केंद्रीय विद्यालय व कॉलनीतील सर्व नागरिक या ठिकाणी राहत असतात.
म्हणून परवानगी देऊ नये. दिल्यास याचे वाईट परिणाम होतील, यास जबाबदार शासनच राहील. निवेदन देताना प्रशांत भदाने, अमोल सूर्यवंशी, मनोज वाल्हे, बाळू शेंडगे, जवलीलाल शर्मा, प्रकाश वडनेरे, अशोक बागुल, किशोर चौधरी, देवीदास माळी, निंबाजी बोरसे, निंबा पाटील, दिलीप चौधरी, पंढरीनाथ वाकडे, जवाहर पवार, गुलाबराव पवार, बाबूलाल चव्हाण, दीपक धोबी, वाय बी पवार, माधवराव पाटील, छोटू पारदी आदी सर्वजण उपस्थित होते.
ओसवाल नगरमध्ये अजमेरा मुलींचे वसतिगृह शेजारी म्हणजेच कल्याणी बंगल्याला लागून तिथे सिटी सर्वे नंबर एकशे तीस, त्यातील प्लॉट नंबर बारा, तेरा, अठरा आणि एकोणावीस. परिस्थिती पाहता तो रहिवासी एरिया असून तेथे कमर्शियल बांधकाम करून पाटील नामक एक व्यक्ती बिअर बार परमिट रूम सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे. ओसवाल नगरमधील नागरिकांनी त्यांना वारंवार विचारलं असता त्यांनी दहा वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय आम्ही तिथं करणार उडवाउडवीची उत्तरं दिली. तसेच काही दिवसानंतर त्यांनी ओसवाल नगरमधील नागरिकांना दमबाजी करण्यास सुरुवात केली. तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, तुम्हाला तक्रार कुठे करायची तुम्ही ती करू शकता, माझं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. आमच्या माहितीप्रमाणे पालिका सत्ताधारी सत्तेत असलेल्यांचा कोणतरी तो नातेवाईक आहे, म्हणून तो एवढा दमदाटी करून नागरिकांना तिथं बळजबरीने बांधकाम अनधिकृत बांधकाम उभं केलं. नागरिकांनी महापालिकेतही तक्रार केली की अनधिकृत बांधकाम आहे, हे, हे तुम्ही त्वरित काढा, पण पालिकाही कुठलीही कारवाई करण्यास तयार नाही. यावरून तर सिद्धच होते की ते कोणाचा कोणाचा नातेवाईक आहे. परंतु नागरिकांनी जेव्हा लोकसंग्रामकडे हा प्रश्न मांडला, लोकसंग्रामने आज आर डी सी साहेबांना भेटून निवेदन दिले, या आम्हाला दत्त मंदिर चौक ते नगावबारी परिसर तसेच.